हिचा मुर्दा बशीला, अजून नऊ वाजले तरी झोपलेलीची. सोनबाई, ए सोनबाई, सोनबाई, उठायचं नाही का आज? हम्म, मम्मी झोपून दे ना ग, आता शिकत नऊ वाजले तर. अगं भावाने काय स्वप्न तेच का ग? हा, मी काय मम्मी का तुया? उठ. अगं बाई, अगं बाई, सासूबाई का, सासूबाई का? मला वाटलं मी माझ्या माहेरात झोपले का का ग माय. अगं भवानी, हा माझ्या बापाच्या घरी नऊ नऊ वाजता तर झोपली होतीस का ग? हा, इथे शेण टाकायचं सकाळ सकाळ, म्हशी धारा काढायचे तर मी पहाटे सहा वाजता उठले आणि मी सगळं काम करते. आता उठून सुनबाई, मग उठून सुनबाई, सुनबाई अजून नऊ वाजले तरी जागचे हल नाही. आता शिकते नऊ वाजले तर. हा, आणि काय होतं मग नऊ वाजता झोपल्यावर? असं काय सकाळ सकाळ उठून काय अं, कुठं काय नायकराव जायचं काय मला? अगं भाऊ रंगे, आता काय शेण काय म्हशीचा बाप टाकेन काय देऊन? हा का तू माय येणार तिथून येऊन टाकायला? सासूबाई सांभाळून बोलायचं, माय माय बापा जायचं नाही अजिबात. अगं भाऊ रंगे, मग ते शेण कोण टाकी ना? लवकर उठून शेण टाकायचं कळत नाही का? का खायला प्यायला नटा फटा नुसतं साड्या सुड्या घालायला जमतात तुला? हा, ब्युटी पार्लर हे ते नवऱ्यात लय सांगते मला अमका आणा, मला ही क्रीम आणा, मला ती क्रीम आणा. ओ सासूबाई, ते शेण सोडून मला काही पण सांगा, मी अजिबात शेणाला हात नाही लावणार. ते म्हशीचं पातळ शेण आहे, ते एक तर टोपल्यात भरता पण येत नाही आणि ते शेण टाकल्याच्या नंतर आहे ना चार पाच तास हाताचा वास जात नाही, मला जेवण सुद्धा जात नाही ते शेणामुळे, माहिती का? हाव ना ग, तू मोठी तालेवाराच्या पोटची लागून गेलीस, तुला शेणाचा वास जमत नाही. लिटर लिटर दूध प्यायला, हा तूप खायला ते बरे जमतं तुला, आणि शेण टाकायचे म्हणजे तुमच्या जीवावर येते तर. सासूबाई, माझ्या बापाने हुंडा दिलेला आहे, ते काय शेण टाकायसाठी नाही दिलेला. मी अजिबात शेण टाकणार नाही. हा, माझ्या बापाने हुंडा दिलेला आहे, हुंडा. हा हाव ना ग, तो हुंडा तर काय मला जन्माला जाणार आहे. अगं बाई, जेवढा हुंडा दिलतास ना त्याच्यामध्येच मला पन्नास हजार रुपये टाकून तुला सोनं करावं लागलंय. हा, आणि मोठी सांगती हुंडा दिलाय हुंडा दिलाय, काय लाज नाही ग बाया तुला. नाही काय देईल मग हुंडा? हुंडा घेऊन तर लय गोड गोड लागलं होतं. बोलायला नाहीस ग, ऐकायची माय कोणाला तू नुसती लाज नसल्यासारखी नुसती सासूला अशी चरा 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 भाजलेल्या मिरची म्हणी तर बोलती. थांब येऊन दी माय लेकाला, तुला दाखवते काय ते रिंगाटा. तरी पोराला म्हणलं होतं लय डोक्या नको बसून घेऊ सुनबाईला. हा, आता गेली डोक्याची पुढं, आता आवार तर आवरा नाही कोणाला. अशी काय बोलती bye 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 की तिचं नाव ते, हा काय वळण नसल्यावर. सासूबाई, मायाच्या एवढंच होईल बरं का, मायाच्या नऊच्या आधी झोपेतून उठणं होणार नाही आणि शेण टाकणार नाही, काहीच नाही. तुम्हाला जमत असलं बघा, नाही तर मी चालली माझ्या माहेराला निघून. जाय ग माय माहेराला जाय, नाही तर अजून कुठं जायचं जाय. तो इथे असून नसून काहीच उपयोग नाही, जाय पटकन.